हा एक बकऱ्या नाही का मरून गेला, गाडीने उडून दिलं सर.
ज्याला कुणाचा आधार नसतो त्याच्या पाठीमागे देव उभा असतो, अशी म्हण आपण नेहमी ऐकतो. पण आज आम्ही सांगणार आहोत अशा एका वृद्ध दाम्पत्याची खरी गोष्ट की जी ऐकून तुमचे डोळे नकळत पाणावतील.
त्यांचं नाव मंदा किसन जाधव, ते राहणार बाबुळवंडी. एकदम गरीब परिस्थिती आहे त्यांची. त्यांचं घरचे मालक पण एवढे कमजोर आहेत की त्यांना शेतामध्ये पण काम करता येत नाही आणि ते पण मुख्य त्यांना बोलता येत नाही. आता कोणाला काय सांगावं हे तर कळतच नाही.
अझीम प्रेमजी फाउंडेशनच्या मदतीने Yuva Mitra संस्था अकोले तालुक्यातल्या 15 गावांमध्ये ग्रामीण उपजीविका विकास प्रकल्प राबवत आहे. या प्रकल्पातून गावातील विधवा, परित्यक्त्या, भूमिहीन आणि गरीब महिलांना शाश्वत शेळीपालनासाठी सहाय्य केलं जातं.
जेव्हा आपली Yuva Mitra संस्था ही गावामध्ये आली ना, तेव्हापासून मी त्यांना सांगितलं की या संस्थेकडून शाळा भेटतात आपल्याला. मग त्यांनी 2 शाळा घेतल्या. ते शाळांचं संगोपन करून मग त्यांना 2-2 करडं झाले. ते करडांचंच त्यांनी व्यवस्थित चारा पाणी देऊन त्यांची वाढ व्यवस्थित शाळेंवर त्यांचं चालेल. मग ते 2 रुपये खर्ची करून त्यांचा दवाखाना करतात. आता मागं खूप आजारी होते, ॲडमिट होता 8 दिवस. बाबाला 30,000 रुपये खर्च आला. मग आता काय करायचं, कोणाकडून पैसे, तर त्यांची भाषा कोणाला कळत नाही. ते म्हणते ही देते का नाही, त्यांना विश्वास नाही समजा का हिला बोलता येत नाही, मग आपण पैसे कसं काढायचं. मग चांगले शेळ्या होत्या ना ते विकून टाकल्या त्याने, नाविलाजानं का तर पैसे नाही ना म्हणून त्याने विकून टाकल्या. आणि बाबाला दवाखान्यात नेलं, त्याचा दवाखाना व्यवस्थित केला आणि आता व्यवस्थित चांगले ते खाते ते, नाही तर आधी फार 8 दिवस झाले ते जेवणसुद्धा करत नव्हते. त्यांना नाही का फक्त आता शेळ्यांचाच आधार आहे. हा एक बकऱ्या नाही का मरून गेला, गाडीने उडून दिलं सर. हा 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 पैसे भेटले नाही, काय नाही दिले. तो गाडीवाला नाही का निघून गेला. ते मला विचारतात शेळ्या आजारी झाले पण पैसे नाही, तर काय करा. मी म्हणते जाऊ दे मग, घे माझे का औषधे घे, पण शेळी वाचव नाही का. मग मी येते शेळ्यांची ट्रीटमेंट घेते नाही का. त्यांना दुसरं कोणाचा आधार नाही, ते दोघंच एकमेकांना साथ आहे त्यांची.
आज या शेळ्या महाराष्ट्रातल्या हजारो महिलांचा आधार बनल्या आहेत. कोणासाठी नवजीवन तर कोणासाठी आत्मनिर्भरतेचा मार्ग आहे. या ताईंसारख्या हजारो महिलांच्या हातात शेळ्या म्हणजे केवळ उत्पन्नाचं साधन नाही, तर त्यांचं स्वप्न, त्यांचा आधार आणि जगण्याची नवीन आशा आहे.